नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
हरदिनचा रौप्य महोत्सव ठरणार आरोग्य पर्यावरण चळवळीचा प्रेरणादायी उत्सव. अण्णा हजारे, पोपट पवार आणि आमदार संग्राम जगताप यांची राहणार उपस्थिती. पंचवीस वर्षाच्या कार्याची माहिती देणाऱ्या स्मरणिकेचे होणार प्रकाशन. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या स्थापनेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमासाठी ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे, पद्मश्री पोपट पवार आणि आमदार संग्राम जगताप यांना आमंत्रित करण्यात आले आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून आरोग्य, पर्यावरण व सामाजिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत असलेल्या या ग्रुपच्या कार्याचा गौरवपूर्ण आढावा घेऊन भविष्यातील सामाजिक वाटचाल ठरवण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात ग्रुपच्या पंचवीस वर्षाच्या कार्याची माहिती देणाऱ्या स्मरणिकेचे प्रकाशन केले जाणार आहे. या अनुषंगाने हरदिन ग्रुपच्या प्रतिनिधींनी आमदार संग्राम जगताप यांची भेट घेऊन त्यांच्या विकास निधीतून भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये उभारण्यात येणाऱ्या पंधरा लाख रुपयांच्या योग प्राणायाम शेडच्या भूमिपूजनासह रौप्य महोत्सवी कार्यक्रमाचे आमंत्रण दिले. दरम्यान राळेगण सिद्धी तालुका पारनेर येथे अण्णा हजारे आणि हिवरे बाजार तालुका नगर येथे पोपट पवार यांची विशेष भेट घेऊन गेल्या पंचवीस वर्षात ग्रुपने केलेल्या सामाजिक कार्याचा लेखाजोखा मांडणाऱ्या स्मरणिकेची माहिती त्यांना सादर करण्यात आली. या स्मरणिकेचे प्रकाशन या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमात होणार आहे. भिंगार येथील बालपणाच्या आठवणी अण्णा हजारे यांनी या भेटीत उजाळल्या. त्यांच्या भिंगारमध्ये झालेल्या शालेय जीवनातील गप्पांनी प्रसंग रंगला. यावेळी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ यांनी अण्णांचा सत्कार केला. अण्णांनी हरदिन ग्रुपच्या कार्याचे कौतुक करून कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे मान्य केले. पद्मश्री पोपट पवार यांनी देखील हरदिनच्या उपक्रमाशी आपले जुने नाते अधोरेखित करत पर्यावरण व आरोग्यासाठी ग्रुप करत असलेले कार्य हे दिशादर्शक असल्याचे मत व्यक्त केले. हा कार्यक्रम सामाजिक, आरोग्य व पर्यावरण चळवळीचा जागर करणारा ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सी ए रवींद्र कटारिया, सचिन शेठ चोपडा, पत्रकार जहीर सय्यद, रमेशराव वराडे, गणेश भोसले, सर्वेश सपकाळ, रतन मेहेत्रे, अभिजित सपकाळ, दीपकराव धाडगे, सुधीर कपाले, अशोक पराते, दीपक बडदे, सुभाष पेंढुरकर, अविनाश जाधव, प्रकाश देवलाळीकर, विलास आहेर, अविनाश पोतदार तसेच ग्रुपचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.